नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजचे अपडेट जे आहे ते आपण मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच मिड डे मील, ज्याला PM poshan shakti yojana असेही नाव देण्यात येत आहे. प्रत्येक शाळेमध्ये, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा असतील किंवा खाजगी शाळा, खाजगी अनुदानित शाळा असतील, त्याच्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार ही केंद्र सरकारची योजना लागू असते. मित्रांनो, या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत ज्या पाककृती आहेत, यापूर्वी ज्या पाककृती होत्या त्या पाककृतीमध्ये आता पुन्हा एकदा सुधारणा करण्यात आलेली आहे आणि ही सुधारणा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये राज्यातील पात्र शाळांना इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराचा लाभ दिला जातो, ज्यामध्ये शाळेला तांदूळ आणि कडधान्य पुरवली जातात. त्याचप्रमाणे इतर जो माल आहे, तेल, मीठ वगैरे ह्या गोष्टीसुद्धा पुरवल्या जातात आणि शाळेमध्येच कडधान्य, डाळी आणि तांदूळ शिजवला जातो. मित्रांनो, याच्यासाठी एक ठराविक जो आहे तो मेनू ठरलेला असतो. अकरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आहार पद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने शासनाने दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन शासन निर्णय काढून आता प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना बारा प्रकारच्या पाककृतीचा, बारा प्रकारच्या मेनूचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे मेनू कोणते असणार आहेत हे पुढे आपल्याला दिलेलं आहे. मित्रांनो, यापूर्वी देखील आपल्या शाळेमध्ये अशाच प्रकारचे मेनू होते, ज्याच्यामध्ये थोडाफार बदल असतो आणि त्या मेनूप्रमाणे शा विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार पुरवला जातो. याच्यामध्ये बारा प्रकारचा मेनू जे आहे ते खाली दिलेले आहे बघा. पहिला व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, मटार पुलाव, मूग शेवगा, वरण भात, मूगडाळ खिचडी, मोड आलेल्या मटकीची उसळ त्याला स्प्राउट म्हणतात, त्यानंतर चवळी खिचडी, अंडा पुलाव, चना पुलाव, गोड खिचडी किंवा नाचणी सत्व अशा प्रकारच्या बारा मेनूंचा समावेश होतो. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या आहारामध्ये विविधता आणण्याच्या दृष्टीने वरच्या तक्त्यातले एक ते दहा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात या याव्यात. तसेच प्रस्तुत क्रमांक एक ते दहापैकी कोणतेही दोन अतिरिक्त पाककृतीची निवड करून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्यात यावेत, अशी ही सूचना आहे शासन निर्णयानुसार. याच्यामधले पहिले दहा जे मेनू आहेत त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना त्याच्यापेक्षा दोन अतिरिक्त पाककृतीची निवड करून दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ द्यायचे आहेत. त्यानंतर अंडा पुलाव आणि गोड खिचडी किंवा नाचणी सत्व या पाक पाककृती पर्यायी स्वरूपात देण्यात येत आहे. केंद्र शासनाने स्नेहभोजनाद्वारे योजनेअंतर्गत लोकसहभाग वाढवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समितीच्या सदर दोन पाककृतींचा लाभ व अन्य पाककृतीसाठी आवश्यक असणारे साखर ही लोकसहभागातून मिळवण्याचा प्रयत्न करावा. याकरता शासनाकडून कोणताही निधी उपलब्ध करण्यात येणार नाही. या ज्या पाककृती दर्शवलेल्या आहेत त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ व त्यांचे प्रमाण एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने जे निश्चित केलेलं आहे, म्हणजे जसं विद्यार्थ्यांना म्हणजे पहिली ते पाचवीमध्ये विद्यार्थी असेल तर त्याला प्रति विद्यार्थी शंभर ग्रॅम तांदूळ रोज असतो, अशा प्रकारचं निश्चित केलेलं आहे केंद्र शासनाने, त्याचप्रमाणे होणार आहे. या योजनेचा जो लाभ आहे तो पात्र लाभार्थ्यांना देण्यासाठी पदार्थांचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित निर्धारित केलेल्या आहे. त्या अनुषंगाने आठवड्यातील कोणत्या दिवशी कोणती पाककृती द्यायची आहे ह्याचा निर्णय संबंधित जिल्ह्यातील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीने निर्णय घ्यायचा आहे. तसेच मुंबई महानगरपालिका क्षेत्राकरिता शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मन मनपासाठी यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण करावी आणि त्यानुसार त्या समितीने निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना आहार देणे आवश्यक राहील. सदर विषयाच्या अनुषंगाने शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून परिपत्रकान्वये आवश्यक त्या सविस्तर सविस्तर सूचना निर्म निर्गमित करण्यात याव्यात. मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. याच्यामध्ये खाली प्रत्येक मेनू क कोणत्या प्रकारे शिजवायचा, कसा शिजवायचा ह्याच्यासुद्धा मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. संपूर्ण जी आरचं वाचन करून अभ्यास करून तुम्ही त्यानुसार पाककृती निवडू शकता, तयार करू शकता. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.